नमस्कार मित्रांनो मित्रांनो समोर दिसत असलेला हा झेड ब्लॅक कोटा बोकड, आठ दात, उंची अडोतीस, वजन पासष्ट किलो अंदाजे, किंमत ठेवलेली आहे पंचवीस हजार रुपये. आणि त्यानंतर हंटेल म्हणजेच माडग्याळ मेंढा, नऊ ते दहा महिन्याचा आहे, वजन पस्तीस ते चाळीस किलो, उंची पस्तीस इंच अंदाजे, त्याची किंमत आहे वीस हजार रुपये ठेवलेली आहे. आणि शेळी जी आहे ती बरबरी बोर क्रॉस, आठ दात फ्रेश, सोबत दोन बोकड आहेत, साडेतीन महिन्याचे आहेत, वजन पंधरा पंधरा किलोच्या आसपास. तर विक्रीसाठी आहेत शेळी आणि दोन बोकड, किंमत ठेवलेली आहे अठरा हजार रुपये. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. चौऱ्याऐंशी एकवीस अकरा एक्क्याऐंशी त्रेचाळीस हा मोबाईल नंबर आहे. गाव भुसावळ, जळगाव जिल्हा या ठिकाणी आहेत. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. कोटा बोकड पंचवीस हजार रुपये, माडग्याळ मेंढा वीस हजार रुपये, शेळी आणि सोबत दोन बोकड अठरा हजार रुपये. किंमत कमी जास्त होईल, तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचं असल्यास. गाव भुसावळ, जळगाव जिल्हा, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकवीस अकरा एक्क्याऐंशी त्रेचाळीस या नंबरवर संपर्क करायचा आहे. धन्यवाद.